पोहरादेवी, कृपया आपल्याकडे वेळेचा अभाव आहे याची जाणीव आपणा सर्वांना असावी. आपणास विनंती आहे की आपण कृपया मनोरा उभारण्यासाठी सुरुवात करा. माझ्या सर्व मित्रांना विनंती आहे, प्लीज आपण लवकरात लवकर उभारणी करायची आहे. पोहरादेवी शास्त्रीनगर गोविंदा पथक अलिबाग यांच्या माध्यमातून ही सलामी देण्यासाठी सुरुवात झालेली आहे. बघूया किती उंचावरती भरारी घेण्यासाठी ते परिश्रम घेत आहेत.
तीन थरांची यशस्वी उभारणी झाली आहे. चौथ्या थरासाठी प्रयत्न, पाचव्या आणि सहाव्या थराचा मेंबर देखील उंचावरती झेपावलेला आहे. चौथा थर उभारलेला आहे. पाचव्या थराची देखील सुंदर रीतीने उभारणी झाली आहे आणि सलामीसाठी सहाव्या थरावरील हा छोटासा गोविंदा अभिमानाने छाती बडवून सांगतोय की आम्ही सहा थरांची सलामी दिलेली आहे. सावकाश यायचंय, सावकाश यायचंय, सावकाश यायचंय. कृपया कुणाच्या दुखापत झाली असेल तर दूर उभं राहायचं आहे. कुणीही गर्दी करू नका, गर्दी करू नका. दुखापत झाली असेल त्यांना वारा येऊ द्या. आपले सहकारी आहेत, आपलेच मित्र आहेत, कृपया सहकार्य करा, कृपया सहकार्य करा.